तुम्हाला पाटलाने बाया नाचवलेल्या दिसल्या, वावरं इकलेले दिसले तुम्हाला. आणि भूदान चळवळीत विनोबा भावेंच्या सगळ्या जादा जमिनी पाटलांनी दिल्या, ते नाही दिसलं का? आतापर्यंतच्या गावच्या जत्रा पाटलांनी भरवल्या, ते नाही दिसले का? मुळात मला काय सांगायचंय माहितीये का, पाटलाच्या पडीक वावरात हागणारांनी पाटलाच्या पंचायती करू नये बा. आपली तेवढी ऐपत नाही ना, आपली तेवढी लायकी नाही. आणि परत म्हणायचं नाही पाटलांनी बाया नाचवल्या, तुमच्या घरच्या नाही नाचवल्या. राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आजचा व्हिडिओ आहे का जे मनोज जरांगे पाटलांचे दुश्मन आहे का त्यांची जाळण्याकरता इतका कडक व्हिडिओ आहे, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. म्हणजे मराठा मराठा आरक्षणाच्या आड येणारे जे जे कुत्रे आहेत भुंकणारे, त्यांच्या विरोधातला आजचा हा व्हिडिओ आहे. मी नाव कोणाचे घेत नाही आणि कोणाच्या नाकाला आणखी कुठं मिरची लागत असली ना त्याला मी जबाबदार नाही. ध्यानात राहून द्या, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भावांनो बहिणींनो, आज तीन चार पाच दिवस होत आले मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले. हम्म कोणा करता हो? स्वतः करता बसले का? आपल्या करता बसले ना? त्यांचा वैयक्तिक फायदा आहे का? का असं काही आहे का त्यांना काही घबाड भेटणार आहे मराठा आरक्षण भेटल्यावर? ते बसले कशा करता? तर आपल्या सर्वसामान्यांच्या लेकरांच्या भविष्याकरता ते उपोषणाला बसलेले आहेत. आणि बरेच भुरटे आहे का त्यांच्या उपोषणावरती टीका करू राहिले. ज्या माणसाला आहे का दोन तास बायकोनं जेवायला दिलं नाही तर हा बायको मारतो, असे लोक त्यांच्या उपोषणावरती टीका करतात. यांना लाज वाटायला पाहिजे. बाहेरचे तर बाहेरचे, आपलेच मराठ्यांचे पोरं काही काही घाण लोक या उपोषणावरती कमेंट करतात वाईट वाईट. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. तुमचं योगदान काय आहे ते पहा ना. हम्म तुला बायको जेवायला देत नाही लवकर, बायको तो एकूण आधी भांडे घासून घेती आणि मग तुला जेवायला देती, ते बी तांब्या भरून घ्यायला लावती आणि मग तुला ताट वाढून देती. आणि तू गप्पा आणतो उपोषणानं काय होतं, उपोषणानं काय होतं, आधी तर उपोषण केलं मुंबईला जाऊन काय भेटलं. अरे तुला काय घंट्या कळतं का मुंबईला जाऊन काय भेटलं? हम्म काय कळतं काय तुला? केळं. बरोबर आहे का भावांनो बहिणींनो? मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणावरती वाईट कमेंट अजिबात करायची नाही, नाहीतर याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. ध्यानात राहून द्या. बाकीचेतलं मला ते त्याला बाकीचे तर बोलतच नाही, पण आपले जे आधार आहेत त्याच्यात वळवळ करतात मराठ्यांचेच. अशा आहे ना या सूर्याजी पिसाळाच्या अवलादी आहे का, ह्या ठेचून काढल्या पाहिजे ना आपल्यातल्या. ध्यानात येतं का? अरे रावण आहे का रावण, रावण युद्ध शंभर टक्के जिंकला असता जर त्याचा भाऊच फुटीर झाला नसता तर.
आलं का तुमच्या ध्यानात? आता हे युद्ध आहे का आपल्याला? हे युद्ध आपल्याला शेवटपर्यंत न्यायचं आहे आणि ही युद्धाची सुरुवात नाही, युद्धाचा मध्य आहे आता हा. पहिले युद्धाचे दोन्ही तिन्ही टप्पे आपण जिंकलेलो आहे. मग आपल्याला पुढचं आता नेमकं जोडायचं आहे का तोडायचं हेच कळा नाही मला. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? आपल्याला आरक्षणाची गरज आहे. आपले लेकरं बाळं उन्हात पडलेले, स्वतःच्या नावापुढं पाटील लावून आपल्याला दुसऱ्याच्या वावरात गड्यासारखी वागणूक भेटायला लागलेली आहे, तरी आपण ठिकाणावर येत नाही. आरक्षणामुळं पोरांची फी ज्याची एक लाख आहे आपल्याकडून एक लाख भरून घेतली जाती आणि दुसरीकडून पन्नास हजार सुद्धा भरून घेतली जात नाहीत. मग आपण आपण मागं का राहिलो? आपण मागाशी. आपल्या बोकंडी बसलेली पाटीलकी, आपल्याला पाटीलकी सोडायची आहे. ध्यानात येतं का तुम्हाला? पाटील तर आपण जन्मानाच आहे, पण आपल्याला आरक्षणाची गरज आहे. आपल्या लोकांचा खेळ असा झालेला आहे, गावात गेलं आणि कोणी म्हणलं ना या पाटील, आलं की म्हणतो चार चहा सांगा रे. हम्म अरे तू खायची पंचायत झाली, पण तू पाटील की काय जाईना अजून. लाजा वाटल्या पाहिजे आपल्या लोकांना, काय वागतो आपण आणि काय नाही. हा काय ज्याला गल्लीत कुत्रं विचारित नाही ना तो आरक्षणाच्या या मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणावर बोलतो. तुला कुत्रं विचारित नाही, तू जर बसला ना नीट तर कुत्रं मुतून जाईन तोयर. आहे का ध्यानात तुमच्या? हम्म सतरा दिवस उपोषण केलं महाराज जरांगे पाटलांनी, तेव्हा हे दिवस पाहायला भेटू राहिलाय आपल्याला. हम्म आणि भुंकणारे तर असे भयान आहेत आपलेच बरं का, आपलेच किडे. मुंबईत जाऊन काय भेटलं? केळ भेटलं, केळ तुला. आम्हाला भेटलं आरक्षण. बंद दाराआड काय चर्चा झाली बाबा, तो घटस्फोटाची चर्चा झाली बंद दाराआड. तुला तो घटस्फोट कसा घ्यायचा? तुला बायको कमवून भेटाना, तू माणसात आहे का? याच्या चर्चा झाल्या बऱ्याच तिथं. काय बोलतो आपण आणि काय नाही. ही तळतळ तुम्हाला वाटत असन का नाना भाऊ आज लय पेटली? पेटले नाही. मला आहे ना काही काही व्हिडिओच्या मी आहे ना कमेंट पाहिल्या, लोक इतके भंगरी आहेत का ज्याचं नाव ते. मागे एकदा ते मंगेश साबळे साहेबांनी त्यांची स्वतःची गाडी भेट याची त्या त्या तो नाही का बिल्डिंगचा चष्म्यावाला तो सदावर्त्या हा गुणरत्न, कोणता गुण आहे त्याच्यात आणि त्याच्या आईबापाला कोणता गुण दिसला त्या सदावर्त्यात, म्हणून त्याचं नाव गुणरत्न ठेवलं होतं. आपल्याला तर काही कळलंच नाही भाऊ.
त्याचं नाव सोने आणि लोखंडाची कढई सुद्धा नाही त्याच्या दारात. असा आहे ज्याच्यात गुणच नाही, हागून आहे फक्त तो हागून असा तो सदावर्त्या वेल्डिंगवाला. हे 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 जरांगेला अटक करा, तो बापाची पेंड आहे, तू येऊन तर पाय, तुला कुत्र्यावानीच तुडी तो. हा, तर त्याचा विषय सांगायचा होता मला की मंगेश साबळे साहेबांनी त्याची गाडी फोडली. मी त्याच्यावरती व्हिडिओ केला की मंगेश साबळे साहेब तुम्ही चुकलात, तुम्ही त्याची फक्त गाडी फोडली, त्याचं थोबड फोडायला पाहिजे होतं. लगेच आपलेच ढेबरे ढाबरे, आपलेच लगे खैरे बांडे, लगे हा त्यांनी तेवढं केलं मग तू एवढं कर. मी बोललो काय, माझा व्हिडिओ काय, हुक उठ उचलली जीभ लावली टाळूला, संपला विषय. याच्या पलीकडे यांना काही समजत नाही आणि सुधरत बी नाही. मला किव येते अशा लोकांची, आपल्या बाकीचे सोडावं ते आपल्या वाईटावरच बसलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो, गाव पातळीवरचे ओबीसी आणि मराठा एकत्रच आहेत, त्यांचा काही संबंध येत नाही याच्यात. ओबीसीला वाटतं मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि मराठ्यांना बी वाटतं आपण ओबीसीत जाऊन <clears throat> ओबीसीच्या हक्काचं आरक्षण नाही लागत आपल्याला, आमच्या हक्काचंच लागत. <clears throat> म्हणजे तुम्हाला कळतं ना, मराठ्यांना ओबीसीची काळजी आणि ओबीसीला मराठ्यांची काळजी. त्याच्यामुळे का गाव पातळीवरच्या आमच्या पंचायतीच कोणा करायचं नाही. फक्त आहे ना जे भुंकणारे कुत्रे आहेत का वरचे, मी कालच्या व्हिडिओ सांगितलं ना, ती गाढव पाण्याच्या टाकीवर गेलं कसं हे महत्वाचं आहे. त्याला खाली कसं घ्यायचं गाढवाला त्या, हे नाही. आणि ते गाढव म्हणजे कोण आहे, हेच ते माशे. मराठ्यांच्या दाढ्या करू नका. अरे तुला मराठ्यांनी बसवलं त्या खुर्चीवर, तुझ्या हातात जो माईक आहे ना आज, तो मराठ्यांमुळे तिथं आहे तुला माईक भेटलेला. भाजीपाला विकून एवढी इस्टेट जमा नसती होत. आलं का ध्यानात काय चाललंय काय? आरक्षण मागितलं कोणला, देतंय कोण? मागासवर्गीय आयोगाचा इतका पक्का निर्णय आलेला आहे, अहवाल आलेला आहे. म्हणजे तुम्ही ध्यानात घ्या, लोक आपल्याला फसवू कसे राहिलेत. मागासवर्गीय आयोगानं त्यांचा अहवाल दिलेला आहे दोन तारखेला आणि त्याच्यात स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलेलं आहे का याच्यात मराठा मागास सिद्ध झालेला आहे आणि मराठ्यांना आरक्षण द्यायला काहीच हरकत नाहीये. आणि मराठा जे मागतो का ते पुरावा आहे त्याचावाला का आम्ही मागास आहेत, द्या ना. पण झोपलेलं सरकार आहे का फक्त चाल पुढच्या वाड्यात, चाल पुढच्या वाड्यात. आणि एवढ्या गडबडीत जर जरांगे पाटलांना काही झालं ना भाऊ, तर खुर्चीवरचे तर खुर्चीवरचे आणि रस्त्यावरचे तर रस्त्यावरचे. पळता भुई थोडी होईन. महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठा जो पक्ष आहे गप्पा आणणारा, त्याचे जेवढे आमदार आहेत आणि त्याला जेवढे मतदान झालेलं आहे का त्याच्या टिबल मराठा समाजाचे पोरं जरांगे पाटलासोबत मुंबईला निघाले होते. तेव्हा तुम्ही नका गप्पा आणू आम्हाला. आरक्षण तर घेतलं घेतलं म्हणून समजा तुम्ही गुलालच उधळा. आता कुठे गेले ते? छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो मराठ्यांना आरक्षण देईन, आणि दिलंच. अरे दिलंच, मग जरांगे पाटलाला उपोषण करायची गरज काय पडली परत? हम्म बोलाचा भातन बोलाची कडी काय? अरे आपण बोलतो काय, आपण वागतो काय, लोक मराठा म्हणून तुमच्याकडे पाहतेत आणि तुम्हाला तुमचंच कळना. आणि तुम्ही अशा पक्षाच्या दावणीला बांधले गेलेले सध्या का तिथं तुम्ही ओके झालेले. Washing machine, washing powder Nirma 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 Nirma, तिथं ओके झाले तुम्ही. हम्म तुम्ही यांना नावं ठेवत होत आहे का तुम्ही काँग्रेस सोबत गेले आणि तुमच्याच तोंडातला शब्द होता का आम्ही भाजपच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही. आता तुम्ही त्या मांडीवर नाही दत्तक गेले ना त्यांच्याकडे पार. वागतो काय बोलतो काय कळायलाच मार्ग नाही, है की नाही? अरे वावराचा तुम्हाला पुरावा दिलाय तलाट्यांनी, फक्त आमचं वावर सापडून द्यायचंय. उतारा दिलाय, सातबारा दिलाय, आट दिलाय, फक्त वावर सापडून द्यायचंय आमचं. वावर आम्ही सापडवलंय, फक्त कब्जा द्या आम्हाला. पण नाही, ते नाही जमायचं तुम्हाला. मग आमच्या हक्काचं आम्ही हिसकून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्ही ध्यानात राहून द्या. मग जर प्रेमानं भेटत नसलं तर हिसकून घेतल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. ऐका तुम्ही मराठा कोणाही उठायचं म्हणायचं मराठीने अमकं केलं, मराठीने तमकं केलं. अरे काय केलं मराठींनी तुम्हाला सांभाळलं हे नाही कळत का? पाटलांनी बाया नाचवल्या आणि वावरं इकले. अरे पाटलांनी बाया नाचवल्या आणि वावरं इकले, पण तुम्ही घेतले का मग वावरं? हम्म तुम्हाला पाटलांनी बाया नाचवलेल्या दिसल्या, वावरं इकलेले दिसले तुम्हाला. आणि भूदान चळवळीत विनोबा भावेंच्या सगळ्या जादा जमिनी पाटलांनी दिल्या, ते नाही दिसलं का? आतापर्यंतच्या गावच्या जत्रा पाटलांनी भरवल्या, ते नाही दिसले का? मुळात मला काय सांगायचंय माहितीये का, पाटलाच्या पडीक वावरात हागणारांनी पाटलाच्या पंचायती करू नये बा. आपली तेवढी ऐपत नाही ना, आपली तेवढी लायकी नाही. आणि परत म्हणायचं नाही पाटलांनी बाया नाचवल्या, तुमच्या घरच्यांनी नाचवल्या.
ध्यानात राहून द्या. आणि सरकारला बी मला सांगणं आहे का शिस्तीत मराठ्यांना आरक्षण देऊन टाका. नुसती छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आरक्षण भेटत नसतं, त्याच्यासाठी काम करावं लागतं. बावीस तास काम करतो म्हणे मुख्यमंत्री, मग अजून का म्हणून आरक्षण भेटाना? मुरक्ष मुख्यमंत्र्याचं चालू आहे, जाय मुंबईला आणि जाय दिल्लीला आणि जाय कलकत्त्याला आणि जाय सुरतला आणि जाय गुवाहाटीला. इथं मराठ्यांच्या पोरावर वाटी घेऊन भीक मागायची पाळी आली आणि तुमची ज्यांना अजून आरक्षण देणं व्हायना आम्हाला. काय वागणे चालले आणि काय बोलणे चालले तुमचं तुम्हालाच कळा नाही. आणि आम्ही आरक्षण देतो कधी? मराठ्याचे पोरं भीक मागायला लागल्यावर. प्रत्येकाला प्रत्येकाला त्याच्या जातीचा अभिमान आहे. मला पण आहे, मला पण आहे. बर, सरकारचं धोरण काय माहिती आहे का? जे लोक म्हणतेत का ते नेपाळी फिपाळी जसं म्हणले ना, आम्ही शहाण्णव कुळी आहे, आम्हाला आरक्षण नाही लागत, तसं जे म्हणले का ते नेपाळी, तसं असं म्हणणारे किती जण आहे हो? मोजून बोटावर मोजणे इतके लोक आहेत का त्यांना आरक्षणाची गरज नाही आणि ते घेणार नाही. मग त्यांच्यासाठी उरलेलं अख्ख्या मराठ्याला तुम्ही मातीत घालून राहिले का? आरक्षणाची गरज नाही का बाकीच्या मराठ्याला? काल झक मारायला चालू आहे सगळं? मग कशा करता चालू आहे? आरक्षण हक्कच आहे, सगळं सापडलेलं आहे पुरावा, सर्वे झाला मागासवर्गीय आयोगाचा, तरी द्यायचं नाही. फक्त तोंडाच्या वाफा गमवायचं काम चालू आहे तुमचं. देणारे देणारे म्हणजे तुम्ही विचार करा बरं का, आता महाराष्ट्रात बसलेले पक्ष कसे किती खोटारडे आहेत सगळे. आरक्षणाला भाजपचा पाठिंबा, काँग्रेसचा पाठिंबा, राष्ट्रवादीचा पाठिंबा, शिवसेनेचा पाठिंबा, सगळ्या पक्षांचा भाजप आरक्षणाला पाठिंबा. पण आरक्षण भेटाना का म्हणून मग विरोधात आहे कोण? हेच पाळलेले डुकरं आहेत ना दोन चार जण, मग यांच्यामुळेच आरक्षण भेटाना ना. आणि मग त्यांना पुढं घालून दिलं कोणा? यांनीच ना, हेच दोन चार पक्षांनी ना, यांच्यामुळं आरक्षण भेटाना आपल्याला. आता तुम्ही विचार करा, जरांगे पाटलांची प्रकृती घालवलेली आहे, त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यांचे एवढे याच्यात किती उपोषणं झालीत, त्यांनी स्वतः डॉक्टरकडून इलाज करून घ्यायची सुद्धा परवानगी नाकारली. कोणतरी भुरटं म्हणलं होतं ना ते सलाईन घेऊन उपोषण कोणी करीत का म्हणून. आता तू कर बाबा मग, हा तू ही लेंडी पातळ झालेली आहे मुळात.
तेव्हा भावांनो बहिणींनो, मी थोडा जादाच बोललो, मला कळतंय बरं का, पण त्या माझ्या मनातल्या भावना आहेत आणि त्या तुम्ही समजून घ्या. बाकी काहीच बोलत नाही मी आता याच्यावर. काय होतं, मला दम नाही निघत मग. आणि मराठ्यांच्या पोरा हो, कृपया मराठ्यांच्या अन्नात माती घालू नका. भेटू राहिलं तर घेऊ द्या. आलं का तुमच्या ध्यानात? आता ती एका बाई आहे, ती तिच्यावरती बोलणार होतो मी, पण बाईची इज्जत करायची अशी संस्कार आहे आपल्यावर, म्हणून बोलत नाही मी आता. ती लयच जरांगे पाटलांचं नावाचा उपचार उच्चार करीत राहते सारखा. पण येऊ समोरासमोर एक दिवस. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. जय जवान, जय किसान, जय शिवराय.